आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरात हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क यांचा उर्स सुरू असून या उर्सासाठी राज्यभरातून भाविक व व्यापारी येत आहेत. या दरम्यान परभणी शहरात विविध अफवा सुरू आहेत. समाज माध्यमांवरून या अफवा पसरवल्या जात आहेत. मात्र जनतेनं या अफवांना बळी पडू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. दरम्यान शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता परभणी पोलीस आपल्या संरक्षणासाठी सक्षम आहेत हे दाखवण्यासाठी आज परभणी शहरातून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या नेतृत्वाखाली हा रूट मार्च घेण्यात आला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani महानगरपालिकेतील सफाई कामगारांचे चार महिन्याचं वेतन आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं पाच महिन्याचं पेन्शन तात्काळ द्यावं, रोजंदारी कर्मचाऱ्यांना न्यायालयाच्या आदेशानुसार कायम करावं, निवृत्ती लाभाच्या सर्व रकमा अदा कराव्यात, सातव्या वेतन आयोगानुसार दहा वीस तीस वर्षाच्या कालबद्ध पदोन्नतीचा लाभ द्यावा या मागण्यासाठी मनपाच्या सफाई कामगारांनी आज महापालिका कार्यालयात आंदोलन केलं. या कर्मचाऱ्यांनी महापालिकेला कुलूप लावण्याचा देखील प्रयत्न केला. मागील चार ते पाच महिन्यांपासून पगार थकल्यानं या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. वरील सर्व मागण्या सोडवाव्यात, अन्यथा वीस फेब्रुवारीपासून सफाई कामगार आंदोलनाचा हत्यार उपसतील असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर के के भारसाकळे, अनुसया जोगदंड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maharashtra S T कामगार संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी उद्या राज्यभर राज्य परिवहन विभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, वैद्यकीय बिलांच्या खर्चाच्या योजनेऐवजी कॅशलेस योजना सुरू करावी, सन दोन हजार अठरा पासूनच्या महागाई भत्त्याची थकबाकी द्यावी, एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस मधील वार्षिक वेतनवाढीची थकबाकी द्यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. परभणी विभागातील सर्व आगार पदाधिकारी व विभागीय पदाधिकारी, राज्य परिवहन कर्मचारी यांनी राज्य परिवहन विभागीय कार्यालय गंगाखेड रोड परभणी इथं सकाळी दहा वाजता हजर राहावं असं आवाहन संघटनेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
जिल्हा महसूल विभागातील अनेक अधिकारी बदलून गेले असून काही जणांना जिल्ह्यात नियुक्ती मिळाली आहे. परभणीत उपजिल्हाधिकारी निवडणूक पदावर नियुक्ती मिळालेले जनार्दन विधाते हे आज रुजू झाले आहेत. उपजिल्हाधिकारी निवडणूक निवृत्ती गायकवाड यांची बदली झाली असून त्यांच्या जागेवर छत्रपती संभाजीनगर येथील निवासी उपजिल्हाधिकारी विधाते यांना नियुक्ती देण्यात आली. ते परभणीत आज रुजू झाले. तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्या वतीनं प्रत्यक्ष कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेऊन विधाते यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार लक्ष्मीकांत खळीकर, गणेश चव्हाण रेड्डी, अनिता वडोळकर, श्रीमती टाक, रवी कवडे, आकाश मोरे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
संपूर्ण राज्यभरात गाजत असलेल्या परभणी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागातील त्रेपन्न उपरिलेखनाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या वैयक्तिक मान्यता रद्द करत सेवा समाप्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. आता या प्रकरणात हस्ताक्षर तपासून संबंधितांवर कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू झाली असल्याची माहिती देण्यात आली. तत्कालीन अधीक्षक संतोष कंठाळे यांनी जावक रजिस्टरमध्ये उपरिलेखन करत जवळपास दीडशे ते दोनशे वैयक्तिक मान्यता देत कोट्यावधींची आर्थिक उलाढाल केल्याचा आरोप होतोय. तत्कालीन शिक्षणाधिकारी डॉक्टर वंदना वाहुळे यांनी तसा संपूर्ण शिक्षक भरतीचा अहवाल पाठवून हा घोटाळा उघडकीस आणला. त्यानंतर चौकशी करण्यात आली. शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी त्रेपन्न उपरिलेखनात एकशे चोपन्न शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेसह सेवा समाप्तीचे आदेश दिले होते. त्यानंतर या शिक्षकांच्या पगारी थांबवण्यात आल्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या निरामय योग केंद्रामध्ये आयुर्वेद व्यासपीठ परभणी शाखेची नुकतीच बैठक संपन्न झाली. यावेळी नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्यात अध्यक्ष म्हणून डॉक्टर विनोद पत्की, उपाध्यक्ष डॉक्टर मनोज दीक्षित, विद्या भालेराव, सचिव डॉक्टर गुरुदत्त चौधरी, सहसचिव डॉक्टर पूजा बाहेती, कोषाध्यक्ष डॉक्टर विवेक गुंडावार, सहकोषाध्यक्ष डॉक्टर मुक्तेश्वर पारवे, चर्चा प्रमुख डॉक्टर स्वप्नजा कळमकर, सहप्रमुख डॉक्टर एकनाथ चोपडे, वाढदिवस प्रमुख अमोल दीक्षित, पुरुष संघटक डॉक्टर कुणाल कौसडीकर, संतोष वाईकर, महिला संघटक डॉक्टर अश्विनी निर्मळ, डॉक्टर स्मिता कुलकर्णी, पुरुष संघटक डॉक्टर पद्माकर फुटाणे, डॉक्टर सुरेश शिवणीकर, सामाजिक उपक्रम डॉक्टर मेघना मुंदडा, डॉक्टर अर्चना ढमढेरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. नवीन कार्यकारिणीला डॉक्टर गिरीश वेरणकर, माजी अध्यक्ष doctor Ravi Bhandari, doctor Jayashree Kalani, doctor Manjusha Kane, Deepak Karajgikar, doctor Pawan Raka, doctor Narendra Brahmapurkar, doctor Shirish Kalamnurikar, doctor Anand Undegaonkar आदींनी अभिनंदन केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Dharmapur येथील रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थी सहभागी झाले. यासोबतच विशेष ज्ञान चार्ट, क्रीडा स्पर्धा, वर्ग सजावट, आरोग्य शिबिर, माजी शिबिर व विद्यार्थी व पालक मेळावा, बाल संसद, करिअर मार्गदर्शन शिबिर इत्यादी विविध उपक्रम राबवले आहेत. या सर्व स्पर्धा विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य प्राध्यापक डी एस सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आल्या. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या सय्यद मिया पिंपळगाव इथं सायंकाळी गावाच्या जवळच शिवाजी मोरे यांच्यावर एका कोल्ह्यानं हल्ला केला आहे. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या दोन महिला व दोन शेतकऱ्यांनाही त्या कोल्ह्यानं जखमी केल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली. यामध्ये इंदुबाई इकर व सिंधू मानवते यांच्यावर कोल्ह्यानं हल्ला केला आहे. त्यानंतर कल्याण शिंदे व शेषराव लोंढे हे त्यांना वाचवण्यासाठी गेले असता त्यांना या कोल्ह्यानं चावा घेऊन जखमी केलंय. या पाचही जणांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या जगदंब प्रतिष्ठान संचलित जगदंब कुस्ती संकुलाचं उद्घाटन शहरातल्या जायकवाडी वसाहत इथं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते व पैलवानांच्या उपस्थितीत करण्यात आलं. जगदंब प्रतिष्ठानचे अध्यक्ष व उस्ताद पैलवान अमोल कदम यांच्या संकल्पनेतून लाल मातीचा आखाडा व पैलवानांना लागणाऱ्या सर्व सोयीचे कुस्ती संकुल उभारण्यात येणार आहे. येत्या काही दिवसामध्ये यामधून महाराष्ट्र केसरी व देशभरात खेळल्या जाणाऱ्या कुस्तीमध्ये परभणीतील जगदंब कुस्ती संकुलाचे पैलवान सहभाग नोंदवतील असं अमोल कदम यांनी सांगितलं. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद देशमुख, संग्राम जामकर, कृष्णा कटारे, बाबू फुलपगार, गुलमीर खान, विश्वजित डहाळे, सुशांत नरसीकर, शेख असलम, ॲडव्होकेट आशिष सोनी, किशोर ढगे, गजू शहाणे, प्रशांत वाघीकर आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी शहरातल्या पाथरी रोडवरील जिजाऊ I T I इथं पालक मेळाव्याचं व बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्राचार्य ज्ञानेश्वर तरोटे, प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव, बबनराव खंदारे आदींची उपस्थिती होती. जिजाऊ I T I मधील प्रथम व द्वितीय वर्षातील सर्व शाखेत शिकत असलेल्या बालकांचा पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पालकांनी त्यांच्या विविध समस्या मांडल्या तर I T आयच्या वतीनं या समस्यांचं निराकरण करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Dharmapuri इथं रविवारी ज्ञान साधना प्रतिष्ठानमध्ये पूर्व उच्च प्राथमिक व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं. या परीक्षेला विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. शिष्यवृत्ती परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनातील नवीन परीक्षा केंद्राची भीती दूर व्हावी व शिष्यवृत्ती परीक्षेचा सराव व्हावा या उद्देशानं शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं.
ही परीक्षा ज्ञानसाधना नीट जेई फाउंडेशन परभणी, इंद्रायणी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय मांडाखळी या दोन परीक्षा केंद्रावर आयोजित करण्यात आली होती. ही परीक्षा इंग्रजी व मराठी माध्यमांकरिता आयोजित करण्यात आली. प्राध्यापक किरण सोनटक्के, प्राध्यापक शीतल सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या शारदा महाविद्यालयात शारदा महाविद्यालय परभणी व Mahatma Gandhi education and welfare सोसायटीच्या संयुक्त विद्यमानं आंतरविद्याशाखीय आंतरराष्ट्रीय परिषद भाषा, साहित्य आणि सामाजिक शास्त्रे या विषयावर घेण्यात आली. या परिषदेचं उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर दिलीप चव्हाण यांनी केलं, तर अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मानवीय विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर पराग खडके हे होते. प्रमुख अतिथी म्हणून doctor Shailaja Wadekar, doctor Ramesh Dhage, doctor Prithviraj Taur, doctor Santram Munde, प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, डॉक्टर महेंद्र शिंदे, बसाम हमीद, मोहम्मद अब्दुल्ला, ज्ञानोबा मुंडे, कल्याण गांगर्डे, संतोष नाकाडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.